नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. तर प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खूप सॉलिड आणि धमाकेदार असणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि प्रेक्षकांनो, सुरुवातीला त्यांनी असं दाखवलं आहे की अर्णव हा खाली बेडशीट टाकत असतो आणि तेवढ्यात तिथनं ईश्वरी येते, तिथे ईश्वरी येते आणि म्हणते की सर, हे काय करताय तुम्ही? अर्णव म्हणतोय की अंथरूण घालतोय. ईश्वरी म्हणती, अहो तुम्ही कशाला घालताय अंथरूण, मी माझं माझं घालेल ना. अर्णव म्हणतो, नाही नाही, मी तुझ्यासाठी नाही घालत आहे, मी माझ्यासाठी घालतोय. अर्णव म्हणतो की आजपासून तू बेडवर झोपायचं. ईश्वरी म्हणती, ओ नाही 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 नाही, मला खाली झोपायची सवय आहे, तुम्ही बेडवर झोपा. अर्णव म्हणतो, मिस इंदोर बडबड करू नकोस, मी सांगितलं ना एकदा की मी मी खाली झोपेल, तू बेडवर झोपायचं, मी खालीच झोपणार. ईश्वरी म्हणते, ओ ए काय सर, मी झोपते ना रोज खाली, ते मग मध्येच काय काढलं ते? नाही काही नाही, तुम्ही बेडवर झोपा, माझं मी खाली झोपते. आणि प्रेक्षकांना अर्णव काही ऐकत नाही, तो त्याची उशी घेतो, खाली टाकतो आणि तो झोपतो. ईश्वरी मात्र त्याला सांगतच असते की ओ अहो ऐका तरी. आणि ती पुढे समोर येऊन उभी राहते आणि म्हणते की सर, हा काय अट्टीपणा आहे ह. अर्णव म्हणतो की मी सिंदोर, मी खाली झोपणार आहे, that's final. आणि प्रेक्षकांना ईश्वरी आता त्याच्याकडे रागाने बघत असते. अर्णव म्हणतो, मी सिंदोर, हे असे डो डोळ्याने लेझर मारू नकोस हा, झोपायचंय मला. प्रेक्षकांनो, खूप मजेदार सीन आहेत बरं का हा. आणि हा अर्णव एका कानावर होतो आणि तिला ईश्वरी म्हणते की सर. अर्णव म्हणतो की गुड नाईट, झोपलो मी. प्रेक्षकांनो, आता ईश्वरीला राहवत नाही आणि ती त्याच्या उश डोक्याखालनं उशी घेते आणि इकडे सोफ्यावर ठेवते. आणि अर्णव म्हणतो की मिस मिस इंदोर, मिस इंदोर काय करतेस तू हे? हां, लहान मुलीसारखं वागू नकोस, हां, लग्न झालंय तुझं, बिहेव. ईश्वरी म्हणती, बिहेव काय बिहेव, मला झोपायचं इथे, उठा बघू. प्रेक्षकांनो, आता अर्णव त्याच्यावर झोपेला असतो ना, ती बेडशीट ईश्वरी ओढण्याचा प्रयत्न करते आणि अर्णव मस्त तिथे बसलेला असतो आणि मजा घेत असतो, कारण हिच्याकडनं काय अर्णव हल्ला जाणार नाहीयेत. आणि अर्णव म्हणतो की खेच खेच. आणि प्रेक्षकांनो, इकडे मात्र ईश्वरी जीव काढून काढून ओढत असते आणि प्रेक्षकांनो, तिच्याकडनं तर काही ओढला जात नाही, पण अर्णव एका हाताने ती बेडशीट ओढतो आणि तर काय ईश्वरी अर्णवच्या अंगावर पडते. आणि प्रेक्षकांनो, अंगावर पडल्यानंतर ईश्वरी अर्णव दोघेही एकामेकांमध्ये मग्न होऊन जातात. आणि ह्या ह्या सीनमध्ये त्यांचं आपल्या सिरियलचं टायटल सॉन्गही लागतं छान असं आणि रोमॅन्टिक वातावरण झालेलं आहे प्रेक्षकांनो. आणि अर्णव प्रेक्षकांना मजा घेत असतो आणि म्हणतो की मिस इंदोर एवढी स्टबन का आहे तू? ईश्वरी म्हणते की सर म्हणजे. अर्णव म्हणतो की हट्टी. ईश्वरी म्हणते ते तर मी आहेच बचपन से, बघते आता तुम्ही काय करता ते. अर्णव म्हणतो की करायचं मला नाही, तुला आहे.
ईश्वरी म्हणती काय करायचं? अर्णव म्हणतो हे जे तू आता माझ्या डोळ्यात बघतीये ना ते थांबवायचं, नाहीतर माझ्या प्रेमात पडशील आणि मग खरंच मला नवरा मानायला लागशील. आणि प्रेक्षकांनो तेव्हा ईश्वरीला भानावर येते आणि उठते आणि थोडी बिचकलेलीच असते हं, आणि म्हणते की नाही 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 हं, मी नाही नवरा बिवरा मानणार हं. आणि म्हणते की सर उठा हो. आणि ईश्वरी म्हणते की बरं जिंकलात तुम्ही. अर्णव म्हणतो की म्हणजे? ईश्वरी त्याला म्हणते की चला तुम्ही पण बेडवर झोपा. अर्णव म्हणतो रिअली म्हणजे आपण दोघे नवरा बायको? ईश्वरी म्हणते ओ असलं काही बिलकुल नाही हं. आणि प्रेक्षकांना ईश्वरी आठवते आणि म्हणते हो हो एक मिनिट. आणि प्रेक्षकांना ती पिलो त्या बेडवर ठेवते आणि काहीतरी आणायला जाते. आणायला म्हणजे तिने दोरी आणलेली असते आणि ते आता बेडवर चढून काय करते बघूया. आणि अर्णव म्हणतो काय करतीयेस? ईश्वरी म्हणते सर एक मिनिट थांबा, तुम्हाला सगळं कळेल. आणि प्रेक्षकांना तिने ती दोरी बेडला बांधलेली असते आणि इकडे कुठेतरी बांधायला जाते. अर्णव म्हणतो की मिस इंदोर काय करतेस तू? ईश्वरी म्हणते की थांबा हो. <laughs> अर्णवला वाटतं की कपडे वाळत घालतीये. आणि ईश्वरी म्हणते सर. अर्णव म्हणतो काय चाललंय हे? ईश्वरी तेच म्हणत असते की एक मिनिट थांबाल प्लीज. आणि प्रेक्षकांना ईश्वरीचं मात्र इकडे चालूच असतं. अर्णव तिला म्हणतो की काय चाललंय मला सांगशील का प्लीज? आणि ईश्वरी त्या दोरीवर एक छानशी अशी ओढणी टाकते. आणि ईश्वरीचं तेच वाक्य, सर प्लस एक मिनिट थांबाल. आणि प्रेक्षकांना हिने दोन ओढण्या त्या दोरीवर टाकून दिलेल्या असते आणि म्हणते की झालं. आणि सांगते त्याला की इकडे, आणि म्हणते की इकडे इंदोर आणि तिकडे मुंबई. आणि ईश्वरी म्हणते की ही भिंत क्रॉस करून तुम्ही इंदोरला यायचं नाही आणि मीही मुंबईला येणार नाही. हा, आणि टाळ्या वाजवते आणि हसते. आणि अरुण म्हणतो की ही भिंत अचानक रात्री कोसळली तर? आणि ईश्वरी म्हणती बारा की ढेर. ईश्वरी म्हणते ओ असं काही होणार नाही हा, भिंत वगैरे काही कोसळणार नाही. आणि प्रेक्षकांना असं बोलल्यानंतर ईश्वरी अर्णवला म्हणते तुम्हाला झोप आली होती ना, झोपा ना मग. आणि मग अर्णव काय करतो, त्याने खाली अंतरले अंथरलेली बेडशीट किंवा काय असेल ते उचलतो आणि तिथे त्या परत स्टूलवर नेऊन ठेवतो आणि दोघेही झोपण्याची तयारी करतात. आणि प्रेक्षकांनो इकडे मात्र हिने ह्या साईडला तोंड केलेलं असतं. अर्णव मात्र आनंदात असतो हं प्रेक्षकांनो, त्याच्या चेहऱ्यावर तो आनंद दिसतच आहे. आणि दोघेही नंतर एकमेकांकडे तोंड करतात. आणि प्रेक्षकांनो हे परत दोघे एकमेकांकडे बघतच असतात. शेवटी मग ईश्वरी म्हणते गुड नाईट सर, आणि अर्णवही म्हणतो गुड नाईट. आणि प्रेक्षकांनो तिला थोडंसं ऑकवर्ड फील होत असतं आणि त्यामुळे ती सरळ झोपते. आणि इकडे लॅम्प असतो तो बंद करते. अर्णव मात्र तिच्याकडेच बघत असतो आणि नंतर तोही आपली कुशी चेंज करतो, म्हणजे सरळ झोपतो. आणि प्रेक्षकांनो, अर्णवला आठवतं की दसऱ्याच्या दिवशी ईश्वरीने कशा आपल्या पाया पडल्या होत्या ते, आणि त्याला आठवून मात्र आनंदच होत असतो हं. आणि त्याला तेही आठवते की ती गणू बाप्पाला सांगत असते की एकमेकांची काळजी करणारे आम्ही दोस्त तर नक्कीच होऊ शकतो. आणि प्रेक्षकांनो, दोघेही छान आनंदात त्या एकाच बेडवर झोपतात. आणि आता सकाळ झालेली आहे आणि प्रेक्षकांनो, इकडे बहुतेक आजी आलेल्या असतात. अंजली आणि वल्लरी मामी ह्या दोघे आजींना भेटण्यासाठी आलेल्या असतात. वल्लरी मामी म्हणते की आई, कोल्हापूरच्या आईचं दर्शन कसं झालं? अंजली म्हणते आणि प्रवास व्यवस्थित झाला ना? आणि आजी म्हणतात दर्शन आणि प्रवास दोन्ही छान झालं. आणि प्रेक्षकांनो, आजी त्या पिशवीतनं काहीतरी काढता आणि वल्लरी म्हणती अय्या हे काय आई? आजी म्हणतात की पुजारींनी देवीच्या पायाखालचं कुंकू दिलं आहे. आणि आजी म्हणतात की घरच्या लक्ष्मीच्या हातात द्या असं म्हणाले. आणि प्रेक्षकांना असं बोलल्यानंतर वल्लरी लगेच हात पुढे करते आणि इकडे अंजली म्हणते की मी लगेच ईश्वरीला बोलवून आले, तू तिथूच तिच्या हातात दे. आजी म्हणतात की अंजली आता थांबव तुझे हे प्रयत्न. आजी म्हणतात मी कधीच सांगितलंय की मी ईश्वरीला सून मानत नाही. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी तिथे आलेली असते आणि ती हे आजीचं बोलणंही ऐकते. तर इकडे अंजलीला वाईट वाटतं आणि ईश्वरीला सुद्धा. आजी म्हणतात मग हे कुंकू तिच्या हातात देऊन देवाला का भ्रमात टाकायचं? अंजली म्हणते ग आजी, ईश्वरी आपल्या या घरासाठी चिंटूसाठी किती करते हे पाहत नाही आहेस का तू? अंजली म्हणते की सून म्हणून ती कुठल्या कर्तव्यात कमी पडते की तू? आणि प्रेक्षकांनो, आजी लगेच तिला हाताने बोलणं थांबव असं म्हणतात. आणि आजी म्हणतात हक्कांवर नजर ठेवून पार पाडलेल्या कर्तव्यांना काहीही अर्थ नसतो आणि देवासमोर नटून उभं राहिल्याने एखादी स्त्री ग्रहलक्ष्मी होत नाही. आणि तेवढ्यात वल्लरी बोलते अगदी शंभर टक्के खरं बोलल्यात आई. आणि आजी प्रेक्षकांना वल्लरीकडे बघत असते आणि इकडे मात्र ईश्वरीला वाईट वाटत असते. ती सगळ्यांसाठी चहा घेऊन आलेली असते आणि ते ती विषय सोडून देते आणि म्हणते की आणि म्हणते आजी हे हे घ्या. आणि प्रेक्षकांनो, तिला काही सहन होत नाही, ती शेवटी बोलतेच, म्हणते आजी लहान तोंडी मोठा घास घेते आणि म्हणते की नक्की एक ना एक दिवस मी तुमचा विश्वास जिंकून दाखवेल. आणि आजी तिच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. मात्र ईश्वरीची कळकळ की ती म्हणते आजी प्लीज मला एक तरी मोका द्या. आजी म्हणतात की मोका दिला. प्रेक्षकांनो, हे ऐकून ईश्वरीला आनंद होतो आणि अंजलीलाही. आणि आजी म्हणतात की आज रात्री कोजागिरीचं व्रत करून दाखव. आणि आजी म्हणतात की हे व्रत केल्यावरच कळेल की देवीची तुझ्यावर कृपा आहे की नाही. आणि तेवढ्यात वल्लरी म्हणते की हिला कुठला हो देवी आईचा आशीर्वाद मिळतोय, तो तर आपल्या सात्विकाताईंना मिळाला होता नाही का. आणि वल्लरी म्हणती बरं का बळजबरीच्या सुनबाई, कोजागिरीच्या रात्री घरच्या सुनेने रात्रभर जागरण करायचं असतं, अशी रीत आहे राजशिर्केंची. आणि मग देवी लक्ष्मी कोजागर असं म्हणत कुठल्या ना कुठल्या रूपात दर्शन देतेच. वल्लरी म्हणते म्हणजे हे सगळं तुला जमेल असं मला अजिबात वाटत नाही. आणि आजी म्हणतात की त्यासाठी मन पवित्रच असायला लागतं. मामी म्हणतात हम्म. ईश्वरी म्हणते की आजी मी नक्की प्रयत्न करेन. आणि ईश्वरी म्हणते आणि देवीला घेऊ द्या ना माझी परीक्षा, आणि मी जर चुकले ना तर मी शिक्षा भोगायला तयार आहेत आजी. आणि तेवढ्यात अंजली म्हणते अगं सून म्हणून ईश्वरीची योग्यता या व्रतावर कशी काय ठरवणार आहोत आपण. आजी म्हणते की आगाऊपणानं तिने स्वीकारलं येत ना हे व्रत. प्रेक्षकांनो, मला तरी वाटतं की हे व्रत खूप कठीण आहेत, म्हणूनच अंजली ही बड बोलते आहे. आजी म्हणतात मग आता मलाही बघू दे या सत्व परीक्षेत काय होतं तिचं. आणि प्रेक्षकांनो, असं बोलून ईश्वरी तिथनं मात्र निघून जाते. आणि अंजलीला माहीत असतं की हे व्रत खूप कठीण आहेत, म्हणून अंजली ईश्वरीच्या मागे मागे जाते. आणि प्रेक्षकांना आता वल्लरी आजीचे परत कान भरवतात आणि म्हणतात की आपण ठरवल्याप्रमाणे जसं झालं असतं ना तर आज ईश्वरी ऐवजी लावण्या हे व्रत करत असते आणि देवीचा आशीर्वाद लावण्याला नक्की मिळाला असता अशी मला खात्रीच आहे. आणि वल्लरी म्हणते देवीची कृपा असेल तर आत्ताही लावण्याला हा आशीर्वाद मिळू शकतो. आणि प्रेक्षकांना वल्लरी म्हणते की आई लावण्याला इकडे बोलावून घेऊ का? आणि प्रेक्षकांनो इकडे मात्र आजी होकार दर्शवतात आणि इकडे मात्र वल्लरीची वाहवाहच असते. आणि प्रेक्षकांनो अंजली रूम मध्ये येते आणि बघते तर काय हा राजेश एक एक फुलाची पाकळी अशी काढून फेकत असतो. तिला आता राजेशचा थोडा स्वभाव मात्र विचित्रच वाटत असतो प्रेक्षकांनो. आणि ती म्हणतेच अहो हे हे काय करतायत तुम्ही? आणि हा राजेश म्हणतो की अंजली फूल जरी कितीही चांगलं असलं तरी त्याच्या खराब पाकळ्या काढाव्याच लागतात ना, आणि नाहीतर मग फूल पण खराब दिसतस. आणि तेवढ्यात राजेश म्हणतो काय म्हणाले आजी, कसा झाला त्यांचा कोल्हापूर दौरा? आणि प्रेक्षकांनो इकडे मात्र अंजली संतापलेली असते, ती काही बोलतच नसते. राजेश म्हणतो की अंजली काय ग कसा झाला कोल्हापूर दौरा आजींचा? अंजली म्हणते की चांगला झाला. अंजली टेन्शन मध्ये असते आणि हा राजेश विचारतो अंजली काय झालंय, आज तू अशी गप्प गप्प आणि उदास का दिसतेस? आणि अंजली म्हणते की अहो आजीची समजूत कशी काढायची हेच कळत नाहीये मला. राजेश म्हणतो कशाबद्दल पण? अहो आजीला ईश्वरी सून म्हणून कुठे मान्य आहे, मी आणि मामाने इतकी समजूत काढली तिची, तरीही ती ईश्वरीला सून म्हणून ऍक्सेप्ट करायला तयारच नाहीये. आणि प्रेक्षकांनो मला तरी वाटतं हा राजेश आता मोकावर चौका मारणार आणि म्हणतो की अंजली खरं सांगू का? आणि तो म्हणतो की मला नाही वाटत की आजींचं फार काही चुकत आहे. आणि अंजली म्हणते की अहो ईश्वरी चांगली मुलगी आहे. आणि हा राजेश म्हणतो नाही नाही ती चांगली असेलच ग. आणि राजेश म्हणतो की माणसं ओळखण्यात कधी कधी फसतो ना आपण, आणि आधी अशी माणसं आपल्या मनाचा ताबा घेतात आणि कधी घराचा ताबा घेतात आपल्याला कळतही नाही. आणि अंजली म्हणते हे बघा मी ईश्वरीला आधीपासून ओळखते, ती चांगली मैत्रीण आहेत माझी. हा राजेश मात्र तिला भडकवण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो की तू चांगली आहेस ना म्हणून तुला अख्खं जग चांगलं दिसतं, मग त्यामुळे तसंच असतं असं नाही येत ना ग, खोटं चेहरे घेऊन वावरतात ग लोक. आपण अलर्ट राहायचं आणि वाईटात वाईट काय घडू शकेल याचा विचार करायचा. आणि हा राजेश म्हणतो की आजींनाही जगाचा एवढा अनुभव आहे, काहीतरी जाणवलं असेलच ना त्यांना ईश्वरीच्या बाबतीत, म्हणून अडून बसल्या आहेत त्या, म्हणजे काहीतरी कारण असेलच ना. आणि अंजली म्हणते की पत्रिका बाकी एवढंच कारण आहे, बाकी काही नाही. आणि राजेश म्हणतो की नाही अंजली मला नाही वाटत की तेवढंच असेल. आणि हा राजेश म्हणतो की हे बघ अंजली कसं आहेत ना, माणसांच्या बाबतीत अनेक शक्यता असतात आणि त्या सगळ्या शक्यतांचा आपण विचार करायला हवा. आणि शेवटी सत्य काही बाहेर यायचं थांबतच नाही ना ग, त्यामुळे नेमकी ईश्वरी कशी आहे हे कळेलच की आपल्याला. हं. आणि अंजली म्हणते की हे बघा मला ईश्वरीच्या बाबतीत एक टक्काही शंका नाही आहेत. आणि राजेश म्हणतो गुड, चांगलं आहेत की मग. आणि हा राजेश म्हणतो की फक्त तुला एकच सांगतो मी अंजली, तू ना खूप भोळी आहेस आणि तुझ्या या स्वभावाचा ना फायदा घेतात लोक. आता प्रेक्षकांना आपल्याला माहिती आहे की कोण फायदा घेतंय आणि कोण नाही घेते. आणि म्हणतो की हम्म. आणि प्रेक्षकांना अंजली म्हणते की मला काही कळत नाहीये आणि ती तिथनं निघून जात असते. आणि हा राजेश म्हणतो की या बावळट बायकोला ईश्वरीच्या विरोधात वळवता आलं तर कामच झालं, आत्तापासूनच तयारीला लागतो म्हणजे फायदा होईल याचा पुढे. आणि प्रेक्षकांना इकडे मात्र अर्णव बेडरूममध्ये काम करत असतो आणि तिकडे ईश्वरी त्याच्यासाठी कॉफी घेऊन येते आणि म्हणते की सर कॉफी. अर्णव कॉफी घेतो आणि thank you म्हणतो. आणि ईश्वरी म्हणते की सकाळपासून तुमची ही दुसरी कॉफी आहे, आता परत मिळणार नाही हं तुम्हाला कॉफी. अर्णव म्हणतो ठीक आहे मी सिंदोर नको देऊ मी अनिताला सांगेल. ईश्वरी म्हणते की मला कॉफी करायला लागते म्हणून नाही बोलते मी. आणि ईश्वरी म्हणते तुम्हाला जर कॉफी हवी असेल तर अनिता ताई का करतील, मीच करेल ना तुमची कॉफी. अर्णव मग तिच्याकडे बघतो आणि म्हणतो की ॲज you wish. ईश्वरी म्हणते की मला एवढंच म्हणायचंय की एवढी कॉफी तब्येतीसाठी चांगली नाहीये. आणि ईश्वरी म्हणते सकाळपासून एवढे मग मग भरून कॉफी ढोसता, तकलीफ होईल. आणि अर्णव म्हणतो की कॉफी प्यायल्याने तकलीफ होते हे कोणी सांगितलं तुला? अर्णव म्हणतो की तू डॉक्टर आहे की चहाची टपरी आहे तुझी माझ्या कॉफीवर यायला? आणि ईश्वरी म्हणतीय माझं जाऊ द्या हो, पण तुम्ही सीईओ आहात की वर्क फ्रॉम करणारे स्ट्रगलर आहात? कधी जातच नाही तुम्ही ऑफिसला, बघावं तेव्हा घरीच असतात. आणि अर्णव म्हणतो की मिस इंदोर, त्यामागेही काही कारणं आहेत आणि ते तुलाही माहीत आहे. आणि ईश्वरी थोडी शांत होते त्याच्या बोलणारे आणि म्हणते की हो बरोबर आहे, मग म्हणून काय तुम्ही ऑफिसला जाणारच नाही, घरीच राहणार आहात? अर्णव म्हणतो की काय गरज आहे ऑफिसला जाण्याची? आणि अर्णव आता तिला एक्सप्लेन करतो आणि म्हणतो मग अरे बघ मी ऑफिसमध्ये गेल्यावर सगळे मला सरसर करतात. आणि अर्णव म्हणतो की इथे तूही मला सरच म्हणते. आणि अर्णव म्हणतो मग इथेही मला ऑफिस सार मध्ये असल्यासारखंच वाटतं, कशाला जाऊ ऑफिसला? आणि ईश्वरी म्हणते की अच्छा, म्हणजे मी तुम्हाला सर म्हणू नये असं वाटतंय का तुम्हाला? सर अर्णव म्हणतो की सर म्हणाल्यावर आपल्यामध्ये अजूनही डिस्टन्स आहे असं वाटतं. आणि प्रेक्षकांना ईश्वरी थोड्याला तिला लाजते आणि पुढे येते आणि म्हणते की सर तुम्हालाही हेच तर हवं आहेत ना? आणि अर्णव म्हणतो शांत असतो. ईश्वरी म्हणते बोला ना सर. अर्णव म्हणतो मला हे सगळं असंच राहायला हवं. ईश्वरी म्हणते की आपल्यातलं अंतर असंच राहावं, हीच तुमची इच्छा असेल तर मी कायम तशीच वागेन सर. आणि प्रेक्षकांनो अर्णवही काही बोलत म्हणजे ऐकत असतो आणि तेवढ्यात ईश्वरी मात्र विषय बदलते आणि म्हणते की तुम्हाला सांगायचंच राहिलं, आज मी आजींनी सांगितलेलं कोजागिरीचं व्रत करणार आहे. अर्णव म्हणतो की वाव नाईस. अर्णव म्हणतो की मला सुद्धा काही करावं लागणार आहेत का? आणि ईश्वरी थोडं विचित्र नजरेने बघते. अर्णव म्हणतो की नाही, आपलं लग्न झाल्यापासून आपण एकत्रच करतो आहे सगळ्या गोष्टी. ईश्वरी म्हणते की नाही नाही सर, हे व्रत मला एकटीनेच करायचं आहे. आजीने सांगितलंय की घरच्या सुनेने रात्रभर जागरण करायचं. आणि हे ऐकून अर्णवला मात्र शॉक बसतो हा. आणि मग लक्ष्मी कुठल्या ना कुठल्या रूपात दर्शन देते. अर्णव म्हणतो की जागरण. ईश्वरी म्हणते हो हो सर. अर्णव तिला म्हणतो की उठून बोलतो आणि म्हणतो की म्हणजे तू रात्रभर जागी राहणार आहेस. ईश्वरी म्हणते की हो सर. Not possible, जमणार नाहीये तुला हे. आणि ईश्वरी म्हणते की वा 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 वा, माझा हौसला वाढवायचा सोडून. आणि अर्णव म्हणतो की तुला सांगते, तुझी काळजी घेतोय की रात्रभर जागलीस ना तुझी ऍसिडिटी वाढेल, ज्या गोष्टी आपल्याला झेपत नाही आधीच कशाला करतेस तू हा. आणि ईश्वरी म्हणते की तुम्ही ताणे मारतायत की काळजी करतायत?
अर्णव म्हणतो वट्टाने. अर्णव म्हणतो की तुला जमणार आहे का जागरण? तिथे अगदी मान डोलवून आजीसमोर म्हणाली असेल, हो आजी मी करते ना, मी तुमच्या आज्ञेबाहेरच नाहीये. अर्णव म्हणतो की आजीने तुला रात्रभर डुकल्या डुलक्या घेताना बघितलं ना, मग ती चिडणार, रागवणार, मग तुला ओरडणार आणि मग तू रडणार, हेच होणार आहे. ईश्वरी म्हणते की बिलकुल नाही, आता बघाच तुम्ही, मी रात्रभर जागून दाखवतेच की नाही, मग मला आजी खुश होऊन आशीर्वाद देतील. आणि अर्णव तिला म्हणतो की ऑल the best. ईश्वरी म्हणते की thanks. आणि अर्णव मात्र आपापल्या कामावर म्हणजे की त्या चेअरवर बसतो आणि परत तिच्याकडे बघतो आणि म्हणतो की रात्रभर तुला जागं ठेवण्यासाठी गाण्यांच्या भेंड्या नाही खेळणार आहे मी तुझ्यासोबत. अरे ईश्वरी अर्णवकडे बघते. अर्णव म्हणतो की इन केस तुला झोप लागली, तुला रात्रभर जागं ठेवण्याची जबाबदारी तुझ्या गणू बाप्पाची. आणि ईश्वरी गणू बाप्पांकडे बघते. अर्णव म्हणतो की अर्णव सरांची नाही. आणि ईश्वरी त्याच्याजवळ येते आणि म्हणते त्या कॉफीची ना आता कोल्ड कॉफी झाली, घ्या, मी परत गरम करून आणणार नाही हं. आणि अर्णव म्हणतो त्याची गरजही नाहीये, तू हातात जरी पकडली ना तर ती पटकन गरम होईल. आणि ईश्वरी म्हणते द्या द्या इकडे. अर्णव म्हणतो it's okay, मी पिऊ शकतो थंड कॉफी. ईश्वरी म्हणती प्या ना मग. अर्णव म्हणतो पितोच आहे मी. आणि ईश्वरी त्याला खुणवते की प्या प्या आणि म्हणती कोल्ड कॉफी आणि तिथनं निघून जाते. आणि ती गेल्यानंतर अर्णव मात्र हसतो. आणि इथेच या मालिकेचा एपिसोड संपतो. आणि प्रेक्षकांनो इथे प्रोमोमध्ये दाखवलं आहेत लावण्याही आलेली आहेत. आणि लावण्य ईश्वरीला म्हणते की देवीचा आशीर्वाद तुला नाही मला मिळणार आहे. ईश्वरी म्हणते की माझ्या सासूबाईंनी जी प्रथा सुरू केली आहेत ना ती प्रथा पुढे सुरू ठेवणं माझं कर्तव्य आहे एक सून म्हणून. आणि प्रेक्षकांनो इकडे वल्लरी मामीने ड्रामा केलेला असतो आणि ती म्हणती लावण्याला की हे आहे झोपेचं औषध, हे ईश्वरीच्या दुधाच्या ग्लासमध्ये दोन तीन थेंब टाकले आणि ईश्वरीच्या चॅलेंजचे तीन तेरा वाजणार. आणि प्रेक्षकांना इकडे लावण्या आणि वल्लरी हसते आणि इकडे ईश्वरी म्हणते की मला झोप काय ती एवढी. आणि प्रेक्षकांना ती ते दूध टेस्ट करते आणि म्हणते की ह्या दुधाची टेस्ट तर चांगली आहे आणि माझ्या ग्लासमधल्या दुधाची टेस्ट मला कडवट का लागली. आणि ह्या दोघे मात्र लांबून हा सगळा प्रकार बघतच असतात प्रेक्षकांनो. आणि ह्या मालिकेचा प्रोमोही इथे संपतो. तुम्हाला मालिका आणि मालिकेचा प्रोमो कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण उद्या पुन्हा भेटू, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. Bye bye.